नमस्कार, मी नम्रता. Vision Maharashtra न्यूजच्या वृत्तवाहिनीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पाहुयात आजच्या ठळक घडामोडी. ठाणे महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त 1 संदीप माळवी यांचा आज वाढदिवस केक कापून मोठ्या उत्साहात व आनंदात साजरा करण्यात आला. ठाणे महानगरपालिकेच्या त्यांच्या दालनात यावेळी ठाणे शहर व परिसरातील सर्व मान्यवर, सर्वपक्षीय नेते, कार्यकर्ते, पदाधिकारी तसेच ठाणे महानगरपालिकेचे पदाधिकारी, कर्मचारी, बंधू भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. 8 दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे, उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणीसाठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत.
घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
ठाण्यातील मानपाडा येथे शिवसेना ठाणे जिल्हा महिला आघाडी प्रमुख माजी महापौर मीनाक्षी शिंदे यांच्या वतीने मोफत दाखले नोंदणी शिबिराचं आयोजन करण्यात आले होते. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्यासाठी काही कागदपत्र आवश्यक आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी आवश्यक असणारे कागदपत्र सहज उपलब्ध व्हावेत, शासकीय कार्यालयात लाभार्थींना हेलपाटे मारावे लागू नयेत, यासाठी हा उपक्रम राबवण्यात आला. शिवसेना ठाणे जिल्हा महिला आघाडी प्रमुख माजी महापौर मीनाक्षी शिंदे आणि विभाग प्रमुख राजेंद्र शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली हा उपक्रम राबवण्यात आला. सलग 2 दिवस हा उपक्रम आयोजित करण्यात आला आहे. यावेळी मानपाडा, मनोरमा नगर आणि आझाद नगर परिसरातील नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून या शिबिराचा लाभ घेतला. आयोजिका मीनाक्षी शिंदे यांनी जास्तीत जास्त महिलांना या योजनेचा लाभ घेता यावा याकरता हा उपक्रम आयोजित केल्याचं सांगितले. या शिबिरात उत्पन्नाचा दाखला, रहिवासी दाखला, मतदान कार्ड आणि आधार कार्ड नोंदणी काढण्यात येणार आहे. आज आणि उद्या हा उपक्रम येथे सुरू राहणार असून जास्तीत जास्त महिलांनी या उपक्रमाचा लाभ घ्यावा असं आवाहन आयोजिका मीनाक्षी शिंदे यांनी केलंय.
खऱ्या अर्थाने मला फार आनंद होतोय, कारण गेली 2 वर्ष सातत्याने मुख्यमंत्र्यांनी जो महाराष्ट्राचा कायापलट केलेला आहे आणि मुख्य करून महिलांना सक्षम करण्यासाठी अशा प्रकारच्या ज्या योजना आहेत, मला असं वाटतं लेक लाडकी योजना असेल, महिलांना ST मध्ये सवलत असेल, TMT बसेसमध्ये सवलत असेल आणि माझी लाडकी बहीण ही जी योजना त्यांनी केलेली आहे आणि त्यामार्फत महिलांना 1,500 रुपये त्यांच्या अकाउंटला येणार आहे. खऱ्या अर्थाने संपूर्ण महाराष्ट्रातल्या ज्या बहिणी आहेत त्या मुख्यमंत्र्यांना मनापासून आशीर्वाद देत आहेत, कारण त्यांच्या माध्यमातून आज जिला हाऊस वाईफ असा दर्जा होता तिला पण कुठेतरी पगार चालू होणार आहे. आणि खऱ्या ह्या सगळ्या योजनेची पहिली, मला असं वाटतं पहिलाच कॅम्प माझ्या प्रभागामध्ये मी लावलेला आहे. मी गेली 5 वर्ष महिला आघाडी प्रमुख, जिल्हा प्रमुख म्हणून काम करते आणि त्या माध्यमातून महिलांना, आमच्या प्रभागातल्या महिलांना कुठेही त्रास होऊ नये आणि मोफत दाखले त्यांच्या घरापर्यंत त्यांना मिळावे यासाठी आपण अशा प्रकारचं कॅम्पचं आयोजन केलेलं आहे. मला असं वाटतं की फक्त लेक म्हणजे लाडकी बहीण या योजनेसाठी आम्ही म्हणजे या कॅम्प भरवलेला नसून ज्या बाकीच्या शासनाच्या योजना आहेत आणि संजय गांधी निराधार योजना देखील असेल, तर ह्या सगळ्या कागदपत्राची पूर्तता त्यांना करावीच लागते कुठल्या ना कुठल्या गोष्टीसाठी. त्यासाठी आम्ही आधार कार्ड जे आहे ते बनवण्याचं, लिंक करण्याचं, करेक्शन करण्याचं ते कॅम्प लावलेलं आहे. इलेक्शन ID बनवायचं, नवीन नाव नोंदणी हे पण कॅम्प लावलेलं आहे. उत्पन्नाचा दाखला आणि डोमिसाईल सर्टिफिकेट. रहिवासी दाखल्याचा कालावधी हा एक वर्षाचा असतो आणि त्यामुळे आपण जर डोमिसाईल सर्टिफिकेट काढलं तर ते कायमस्वरूपी होतं आणि त्यामुळे आपण त्या कॅम्पची योजना इथे लावलेली आहे, जेणेकरून माझ्या नागरिकांना ठाण्याला कुठे खेटा मारता कामा नये आणि जवळच्या जवळ ह्या सगळ्या सुविधा मिळाव्या यासाठी हा कॅम्पचं आयोजन केलं.
Saturday club global trust Thane रिजनच्या वतीने आगामी 12 जुलै रोजी सकाळी 8 ते दुपारी 1 वाजेपर्यंत डॉक्टर काशीनाथ घाणेकर नाट्यगृह येथे मराठी उद्योजिका दिवसाचं आयोजन करण्यात आलं आहे. मराठी उद्योजकांनी आणि व्यावसायिकांनी एकत्र येऊन व्यवसाय वाढवावा या दृष्टिकोनातून या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. सॅटर्डे क्लबचे संस्थापक स्वर्गीय माधवराव भिडे यांच्या प्रेरणेने आयोजित करण्यात आलेल्या या कार्यक्रमामध्ये अनेक मान्यवर उद्योजक आणि व्यावसायिक उपस्थितांना मार्गदर्शन करणार आहे. या निमित्तानं एका उद्योजकीय परिसंवादाचं आयोजन करण्यात आलंय. या उद्योजकीय परिसंवादामध्ये ख्यातनाम उद्योजक, पितांबरी उद्योग समूहाचे व्यवस्थापकीय संचालक रवींद्र प्रभुदेसाई, स्वतःची एव्हिएशन कंपनी असलेले मॅब एव्हिएशनचे मंदार भारदे, सलाईनच्या बाटल्या बनवण्याचं संपूर्ण भारतीय बनावटीचं मशीन भारतातच तयार करणारे आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणात परकीय चलन वाचवणारे स्टेरीमॅक्स या कंपनीचे संचालक अशोक चव्हाण हे सहभागी होणार आहेत. वयाच्या अवघ्या 23व्या वर्षी जनरिक आधार या कंपनीच्या माध्यमातून अतिशय स्वस्त दरामध्ये जनरिक औषधं उपलब्ध करून ज्येष्ठ नागरिकांसाठी आधार बनलेले तरुण तडफदार उद्योजक अर्जुन देशपांडे यांच्यासह भिडेकट्टा या आगळ्या वेगळ्या मुलाखतीचं आयोजन या निमित्तानं करण्यात आलं आहे. अनेक व्यावसायिकांना प्रशिक्षित करणारे व्यावसायिक प्रशिक्षण क्षेत्रातील आघाडीचं नाव विनीत बनसोडे यांच्या मोटिवेशनल ट्रेनिंगचं या निमित्तानं आयोजन करण्यात आलं आहे. सॅटर्डे क्लबचे कार्यकारी विश्वस्त अशोक दुगाडे, सेक्रेटरी जनरल सुहास फडणीस, विश्वस्त रवींद्र प्रभू देसाई, विजय केळकर, अजितजी मराठे, प्रदीप तामणे, डेप्युटी सेक्रेटरी जनरल डॉक्टर प्रज्ञा बापट हे या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. तर ठाणे, मुंबई आणि संपूर्ण महाराष्ट्रातून जवळपास 800 ते 1000 व्यावसायिक आणि उद्योजक या कार्यक्रमाला उपस्थित राहतील, अशी आज माहिती पत्रकार परिषदेत देण्यात आली आहे.
प्रेसमधील बंधू भगिनींनो, मला आज पुन्हा एकदा तुम्हाला भेटण्यात खूप आनंद वाटतो आहे की साटरे क्लब ग्लोबल ट्रस्ट हे 2000 साली त्याची स्थापना झाली. एकमेव आमचा उद्देश त्याच्यामधला हे का की मराठी माणसाने नोकरी न करता त्यांनी नोकरी देणार व्हावं. कारण जनरली बघितलं, आपल्या मराठी माणसाचा स्वभाव काय असतो, मुलगा शाळेत जावा, कॉलेजमध्ये जावा, अभ्यास करावा आणि त्यांनी फॉरेनला जावं, विदेशात जावं, तिथे त्यांनी पदवी घ्यावी आणि चांगली नोकरी करावी. आम्ही उलटं म्हटलं की तू नोकरी सोड आणि धंद्यामध्ये बिझनेस कर, तू नोकरी देणार हो. म्हणजे नोकरी देणारं झाल्यानंतर जे समाधान मिळतं हे आम्ही लोकांच्या चेहरा बघतो की येस, आम्ही 10 माणसांना नोकरी देतो, 10 माणसं कुटुंब माझ्या धंद्यावर जगतात. आणि मग त्याला जाणीव होते की मी बिझनेस माझा व्यवस्थित करणं अत्यंत महत्त्वाचं, की माझी 10 माणसं, 10 कुटुंब जबाबदार आहे. आणि याचा उद्देश हेच आहे की आमच्या भिडे साहेबांचं स्वप्न होते की महाराष्ट्रामधल्या 100 आणि भारताच्या 1000 वर्षामध्ये मराठी माणसाचं नाव त्या यादीमध्ये प्रामुख्याने वर आलं पाहिजे. आणि त्या उद्देशाने आम्ही झटतोय की एकमेकाला बिझनेसमध्ये ज्या काही अडचणी असतील त्या त्यांनी आमच्या मीटिंगमध्ये स्पष्ट बोलाव्या आणि एकमेकाच्या कन्सल्टेशनने त्या सोडवाव्या. आज आमच्याकडे निरनिराळ्या प्रकारचे सेल आहेत, म्हणजे आमच्याकडे IT sale आहे, आमच्याकडे ॲग्रिकल्चर सेल आहे, आमच्याकडे फूड सेल आहे, आमच्याकडे वेबसाईट म्हणजे जो कन्स्ट्रक्शन संदर्भात असलेल्या सगळ्या उद्योजकांचाच आहे. यांच्या रेग्युलर मिटिंग होत असतात आणि त्या ठिकाणी त्यांच्या अडचणी डिस्कस केल्या जातात आणि त्या अडचणी आम्ही तोडगा काढतो. आणि आमच्याकडे रेग्युलर यासाठी यंत्रणा आहे की एखादी त्याची अडचण आली ती कशी सोडवायची, त्याला कसं मार्गदर्शन करायचं. एवढंच नाही तर आमच्याकडे एलाइट चॅप्टर म्हणजे ज्यांचा बिझनेस हा 100 कोटीच्या वरती आहे असा आमचा एक वेगळा चॅप्टर आहे. हे जे उद्योजक, मोठे उद्योजक आहेत, आम्ही त्यांची मदत घेतो. मग ठीक आहे, ह्या अमका अमका असा प्रॉब्लेम आहे तुमचं, तुम्ही त्यांना मार्गदर्शन करा. आणि एलाइट चॅप्टरचे मेंबर आहेत हे सुद्धा हँड होल्डिंग करतात आमच्या छोट्या उद्योजकांना. म्हणजे जे उद्योजक आता स्टार्टअप होऊ घातलेलं आहेत त्या उद्योजकांना आज पाठबळ देणं ही अत्यंत काळाची गरज आहे. जो उद्योग सुरू करताना त्या उद्योजकाला प्रचंड अडचणीने तोंड द्यावं लागतं, अगदी ॲडमिनिस्ट्रेशनपासून, ब्रँडिंगपासून, मार्केटिंगपासून आणि मुख्य म्हणजे फायनान्सपासून. या सगळ्या गोष्टीवरती साठे क्लबमध्ये आमचे जे सगळे ॲक्टिव्ह सभासद आहेत, सगळे सभासद ते सगळे ॲक्टिव्ह आहेत आणि एकमेकाला नेहमी त्याचे मार्गदर्शन करत असतात, हँड होल्डिंग करत असतात. कितीतरी आमच्या उद्योजकांनी दुसऱ्या उद्योजकाला फायनान्सच्या बाबतीत मदत केलेली आहे, मार्केटिंगमधलं मदत केलेली आहे. ज्यांचं मार्केटिंग एक्सपर्ट्स आहेत ते गाईड, आणि त्याला आम्ही म्हणतो 1 to 1. जेव्हा आम्ही एकत्र 1 to 1 म्हणजे मी आणि फडणीस साहेब भेटलो तर फडणीस साहेब मला सांगते माझ्या ह्या अडचणी, मग मी सांगेन अमकं अमकं असं असं आहे. मग त्या अडचणीवर समजा मी काही देऊ शकलो नाही मदत, तर माझ्याकडे दुसरे उद्योजक आहेत ज्यांच्याकडे एक्सपर्ट झाले आहेत, we make refer to them आणि ते एकमेकाला भेटतात आणि अडचण दूर करतात. एकमेव आमचा उद्देश असा आहे की आज भारतामध्ये महाराष्ट्राचा जो GDP growth आहे हा हायेस्ट आहे. माझ्याकडे लेटेस्ट रिपोर्ट 15.7 वगैरे असेल, तो तसाच राहावा. तुम्हाला माहिती आहे, इतर राज्य जे आहेत, UP, Gujarat सगळी राज्य आता स्टिफ कॉम्पिटिशन आहे, तर तिथे महाराष्ट्र कुठे कमी पडू देणार नाही. आणि त्या महाराष्ट्रामध्ये मराठी माणूस आहे, तो मराठी माणसाचं कॉन्ट्रीब्युशन या GDP ग्रोथमध्ये हायेस्ट असावं, ही आमची प्रामाणिक इच्छा आहे. आणि त्या त्या इच्छेने आम्ही प्रामाणिक एफर्ट्स घेत आहोत आणि त्यासाठी <clears throat> सर्वांचा आम्हाला पाठिंबा नेहमीच <clears throat> मिळत आलेला आहे आणि तो पुढेही राहावा हीच विनंती.
देशातील कोट्यवधी हिंदू बांधवांच्या भावना दुखवणारं वक्तव्य करणाऱ्या काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांच्या विरोधात विश्व हिंदू परिषद व बजरंग दलाच्या वतीने ठाण्यात बुधवारी तीव्र आंदोलन करण्यात आलंय. यावेळी स्वामीनारायण मंदिरातील साधू महोदय हबप एकनाथ सदगीर या आदींसह अनेक हिंदुत्ववादी नागरिक सहभागी झाले होते. संसदेच्या पावसाळी अधिवेशनात काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी भाषण करताना हिंदूबाबत गरळ ओकली. राहुल गांधी यांनी केलेल्या या द्वेषपूर्ण विधानामुळे सर्वत्र संताप व्यक्त होत असताना ठाण्यातील जांभळी नाका रंगोबाबूजी चौक येथे विश्व हिंदू परिषद व बजरंग दलाच्या वतीने उग्र निदर्शनं करण्यात आली आहे. यावेळी भारत माता की जय, जागो हिंदू जागो अशा घोषणा आणि हम गर्व से कहो हम हिंदू है असे फलक झळकवत राहुल गांधींचा निषेध करण्यात आला आहे.
हमारी यही मांग है कि जब भी राहुल गांधी के पार्टी कांग्रेस के कितने भी नेताओं का मुंह खुलता है तो हिंदुत्व के विरोध में ही खुलता है. कोई हिंदू को आतंकवाद बताता है, कोई भगवा को आतंकवाद बताता है. राहुल गांधी ने एक कदम और बढ़ाकर सीधा यही बोल दिया कि सनातन हिंदू को मानने वाले, अगर पूरे देश में, पूरे विश्व में 150 करोड़ जनसंख्या हिंदू धर्म को मानती है, वो सब हिंसक हो गए. और जब आजाद मैदान पे शहीद स्मारक को तोड़ा गया तब कौन हिंसक था? जब यहाँ पे ताज होटल में हमला हुआ तो कौन हिंसक था? अमरनाथ की यात्रा में पुलिस की सुरक्षा कर्मी क्यों लगती है, आर्मी क्यों लगता है? वहां पे कौन हिंसक बैठा है? किसके वजह से वहां पे आर्मी की पूरी सुरक्षा घेरी जाती है?
तो अब आपकी क्या मांग है?
हमारी मांग यही है कि हिंदुत्व के विरोध में जो भी बात करे उसके ऊपर कठोर से कठोर कार्रवाई हो, उसके ऊपर सजा हो. अगर नहीं दे सकते तो बजरंग दल को सौंप दे. बजरंग दल को पता है कि उसको कैसे तेल मालिश करके सुधारना है.
राहुल गांधी यांनी काल लोकसभेमध्ये त्या ठिकाणी जे काय निंदनीय वक्तृत्व केलं आणि त्यामध्ये त्यांनी हिंदू हा हिंसक आहे असं वक्तव्य करून त्यांनी पूर्ण हिंदू समाजाचा अपमान केलेला आहे. आणि त्यामुळे या ठिकाणी राहुल गांधी यांचा निषेध करण्यासाठी जे जे हिंदू धर्मावर प्रेम करतात ते त्या ठिकाणी इथे आलेले आहेत. आम्ही राहुल गांधी यांचा या ठिकाणी निषेध करतो.
या होत्या आजच्या ठळक घडामोडी. अशाच राजकीय, सांस्कृतिक, क्रीडा क्षेत्रातील बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Vision Maharashtra News ही वृत्तवाहिनी. Vision Maharashtra न्यूजच्या फेसबुक चॅनलला व यूट्यूब चॅनलला फॉलो आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.